फ्रीज, वॉशिंग मशीन, मिक्सर अशी कितीतरी साधनं आपण रोजच्या रोज कामं सोपी करण्यासाठी वापरत असतो. याच सोबत आपलं काम आणखी सुकर व्हावं म्हणून सोलापुरातल्या अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांना एक मशीन बनवलेलं आहे. पाहूयात हे मशीन तरी काय आहे आणि हे नेमकं आपलं कुठलं काम हलकं करणार आहे.
रोजच्या घरकामाच्या लिस्टमधलं सगळ्यात वेळखाऊ काम म्हणजे अख्ख्या घराची फरशी पुसणं. पण घर सुंदर दिसायला हवं म्हणजे फरशी स्वच्छ हवीच. यावर सोलापुरातल्या अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मस्त उतारा शोधून काढलाय. लोखंडी पट्ट्या, खेळण्यातले पंखे, प्लास्टिकचा डबा असं घरातलं टाकाऊ साहित्य वापरून हे मशीन बनवण्यात आलंय.
पाणी हे क्लीन केलं जातं, पाणी स्प्रे केलेलं ते ब्रशच्या सहाय्याने क्लीन केलं जातं आणि त्या पाठोपाठ ते क्लीन केलेलं पूर्ण ड्राय केलं जातं ते पूर्ण. त्याच्यामुळे
म्हणजे किती स्टेजेस आहेत या ह्याच्यामध्ये?
याच्यामध्ये 3 ऑपरेशन हे एकत्र केलेले आहेत. पाणी स्प्रे करणं आणि क्लीन करणं आणि ड्राय करणं. त्याच्यामुळं जो लागणारा टाईम आहे तो कमी लागतो आणि मॅन्युअल एफर्ट हे कमी लागतं त्याच्यासाठी.
दिसायला जरी हे मशीन लहान वाटत असलं तरी त्याच्या वापरामुळे शारीरिक कष्टांसोबतच वेळेचीही बचत होणार आहे.
कमर्शियल वायबिलिटी म्हणले की ॲक्च्युअल मेन होम होतं आमचं मॅन्युअल लेबर कमी करणं, इनिशियल इन्व्हेस्टमेंट किंवा इनिशियल कॉस्ट त्याचं कमी करणं, पाणी बचत करणं, हे तिन्ही उद्दिष्ट आम्ही पूर्णपणे व्यवस्थित पार पाडली आहे. एक माणूस ऑन अन ॲव्हरेज 2 ते 2.5 मिनिटात एक 10 बाय 10 रूमचं, 10 बाय 10चं रूम व्यवस्थित त्यांनी स्वच्छ करू शकते. एक पूर्ण फ्लोअर तो जवळजवळ एक 1.5 तासात पूर्णपणे व्यवस्थित क्लीन करतो, जे पूर्वी आमच्या कॉलेजमध्ये बघितलं होतं की ते नियरली 3 तास लागायचं त्याला.
बॅटरीवर चालणाऱ्या या मशीनला आपण सौर ऊर्जेची सुद्धा जोड देऊ शकतो. त्यामुळे मशीनचा प्रवास पूर्णपणे टाकाऊतून टिकाऊ होईल.
सर्वसामान्य माणसाला जो की नॉन टेक्निकल आहे त्यालासुद्धा ही मशीन वापरता यावी सहजपणे, ह्या उद्देशाने आम्ही ही मशीन विकसित केलेली आहे. आणि पाणी बचत करून, ऊर्जा बचत करून, श्रम बचत करून ही मशीन तो आपल्या घरामध्ये सहजपणे वापरू शकतो. हा नवीन विचार असल्याकारणाने ह्या विचाराबद्दल आम्ही पेटंट घेण्यासाठी आम्ही प्रयत्न नक्की याच्यामध्ये करणार आहोत.
घरच्या घरी बनवण्यात येणारं हे मशीन इतर साधनांच्या तुलनेत खिशालाही परवडणार आहे. त्यामुळे सगळ्याच बाबतीत आपण टेक्नोसावी होत चाललोय असं म्हणायला हरकत नाही. शिवकुमार पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Solapur.